हाय, तर आज आपण पाहणार आहोत potli bag कशी बनवायची अगदी सोप्या पद्धतीने, कसलंही झंझट वगैरे नाही. तर एकदम सोपी पद्धत आहे बरं का ही. तर आपल्याला ना मी उंचीला 8 इंच घेतलेलं आहे आणि हे 4 पदरी घेतलेला आहे बरं का कपडा. 4 पदरी फोल्ड केलेला आहे आणि मग नंतर 5-5 इंच रुंदीला घेतलेला आहे, म्हणजे की असं 10 इंच येणार आहे. तर मी त्या 4 पदरीला 5-5 इंचचा आणि एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि त्याला अशा प्रकारे राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. तर बघू शकता जसं की आपल्या पोटली असतात त्याच प्रकारे. आणि आता मी ते कटिंग करून घेतलेली आहे आणि त्याच मापचं अस्तरसुद्धा कटिंग करून घेतलेलं आहे. इथं मी या प्रकारचं अस्तर घेतलेलं आहे, तुम्ही कोणताही अस्तर घेऊ शकता. तर अशा प्रकारे इथं कटिंग करून घेतलेली आहे. आता स्टिचिंग करायचं आहे तर आपल्याला काहीच नाही, त्यावर अस्तर ठेवून सर्व चौकोन बाजूने ना हे करून घ्यायचं आहे, टिप मारून घ्यायची आहे. बघू शकता मी अशी मारली आहे तशी. आणि आता एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे बरं का ही. तर तुम्ही नक्कीच एक वेळेस हे या पद्धतीने ट्राय करून पहा. तर आता मी दोन्हीसुद्धा कटिंग हे करून घेतलेलं आहे, वरतून एक शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता मी एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे ना ते कट करून घेत आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि खूप छान असा हे आपल्या potli bag छान होते तयार. तुम्ही जर संक्रांतीसाठी वाण काय द्यावा म्हणून जर काही शोधत असाल तर तुमच्यासाठी ही आयडिया खूप छान आहे. तुम्ही घरबसल्या हे बनवू शकता आणि आपल्या मैत्रिणींना देऊ शकता. याच्यामध्ये साईज तुम्ही कमी जास्त करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही येणार. खूप छान अशा पद्धतीने होतं. तर आता मी इथे एक ना टिप मारून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे 2 इंच इतकी एका साईडनं मारून घेतलेले आहे. आणि आता मी वरच्या साईडनं जे टिप मारायची राहिली होती ती टिपसुद्धा मारून घेत आहे इथं. तर म्हणजे की आपल्याला वरतून शिवून टाकायचं आहे बरं का, ते दोन्ही जे ओपन असतं ना ते, तर ते वरती शिलाई मारून घ्यायची आणि मग त्याला आपल्याला दुमतायचं आहे. तर कशा प्रकारे दुमतायचं आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता ही ते सुद्धा जे आपलं एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते काढून टाकायचं आहे. आणि तुम्हाला काटापदरामध्ये जर याच्या ऑर्डर्स हव्या असतील तर मला नक्कीच सांगा, तर ते बनवूनसुद्धा तुम्हाला मिळतील आणि खूप स्वस्तसुद्धा आहेत या, अजिबात महाग वगैरे नाही, तर कोणालाही परवडेल अशा आहेत. तर आता इथे आपल्याला अर्धा इंचवर एक मार्किंग करायचे आहे आणि 1 इंचावर एक करायचे आहे, म्हणजे सर्व 1.5 इंच इतकं मार्किंग करायचं आहे. तर अगोदर आपल्याला अर्धा इंच दुमडून घ्यायचं आहे आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे एक शिलाई मारून घ्यायची आहे आणि मग नंतर कसं हे करायचं तर ते मी तुम्हाला दाखवते. तर अगोदर तर ही टिप मारून घ्यायची. संक्रांतीसाठी तुम्हाला आणखीन खूप छान अशा व्हरायटी दुसऱ्यासुद्धा मिळतील. जर तुम्हाला दुसऱ्या ह्याच्यामध्ये ऑप्शन पाहिजे असतील तर जसं की आपण मोबाईल ठेवायचा जे असतो ना त्याचीसुद्धा खूप छान अशा प्रकारे होतं. तर तुम्हाला त्याचंसुद्धा व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. तर बघू शकता मी इथे आता इथे 1 इंच जे मार्किंग केली होती तिथे 1 इंचावर आपल्याला आणखीन एक मार्किंग करून घ्यायची आहे. अगोदर ते इकडून आपल्याला थोडंसं दुमडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण नंतर ज्यावेळेस दोरी ओवतो त्यावेळेस ती व्यवस्थित दिसावा, फिनिशिंग यावं, यासाठी आपल्या दोन्ही साईडनं एक एक टिप मारून घ्यायची आहे. हे बरोबर करून घ्यायचं आणि मग एक टिप मारून घ्यायची. तर बघू शकता अशा प्रकारे बाळाचे टोपडे वगैरे सर्व काही शिवायचं. आणि जर तुम्हाला त्याचं सेलसुद्धा करायचं असेल तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही मीशोवर, फ्लिपकार्टवर विकू शकता. तर आता इथे 1 इंचावर आपल्याला एक मारून घ्यायची आहे टिप अशा प्रकारे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोरता ओढता येईल इतकंच घ्यायचं आहे, म्हणजे 1 इंच बस झालं. कारण की त्यापेक्षा दोरी जर लहान असेल तरच हे करू शकता तुम्ही. जर थोडी मोठी असेल तर मग त्याच्यातून ते जाणार नाही, त्यामुळे आपल्याला थोडंसं मोठेच हे करायचं आहे, 1 इंचच घ्यायचे आहे. तर बघू शकता आता इथे आपल्याला कडेला टिप मारून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता वरची टिप जी आहे ती मारून घेतली आहे. तर आता आपल्याला याला स्टिच करायचं आहे एकमेकांना. तर ते कसं स्टिच करायचं आहे तर मी तुम्हाला दाखवते अशा प्रकारे. तर आता इथे वरची जे आहे ना ते पण करून झालेलं आहे आपलं. तर आता याला व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे आपल्याला आणि मगच हे करायचं आहे, टिप मारायची आहे. एकमेकावर व्यवस्थित असं ठेवायचं आणि एक्स्ट्राचं काही फॅब्रिक असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवूनसुद्धा लाखो कमवू शकता, की जे जास्त असं मार्केटिंग वगैरे करतात तर त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता आणि स्टेटस ठेवू शकता आणि भरपूर अशी कमाई करू शकता.
व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्यावर एक आपल्याला टिप मारून घ्यायची आहे, बघू शकता.
तर आता इथे स्टिच करून घ्यायचं आहे एकमेकावर ठेवून. तर बघू शकता अशा प्रकारे. तर मी ते आता चौकून आपल्याला करून घ्यायचे आहे स्टिच एकदम व्यवस्थित. तर चारही बाजूने आपल्याला टिप मारून होत आलेली आहे. आणि कपडा जर जाडा असेल तर मशीन थोडंसं हार्ड जाते, तर त्याच्यामुळे थोडंसं स्लो होत आहे शिवणं. तर बघू शकता तुम्ही. आणि आता हे एक्स्ट्राचा फॅब्रिक जे आहे ते मी कट करून टाकत आहे इथे. आणि मग नंतर आपल्याला पलटायचं आहे तिला. तर मी अगोदर इथे आणखीन एक शिलाई मारून घेणार आहे, जेणेकरून व्यवस्थित अशी आपले टिप जी आहे ती बसली जाईल आणि शिलाई सोडण्याचं वगैरे काहीच भीती नाही राहणार. यासाठी मी आणखीन एक टिप मारून घेणार आहे, दाबट टिप, आणि मग नंतर पुढची प्रोसेस तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघू शकता इथे आता मी घेतलेलं आहे. तर डबल एक टिप मारून घेत आहे इथं. आणि बॅकग्राऊंडच्या आवाजाकडे थोडंसं दुर्लक्ष करत जा, कारण की छोटा बाळ असल्यामुळं तो काहीतरी नटखटपणा करतो किंवा मग ओरडतो मध्ये मध्ये. तर प्लीज त्याच्यासाठी सॉरी बरं का, पण त्याला कुठेच ॲडजस्ट करू शकत नाही आहे मी. आणि ते झोपला तर मला व्हिडिओच बनवायचा पडलेला असतो, तर त्यामुळे एडिटिंग वगैरे राहून जाते. आणि मग तो जागा असल्याच्या नंतरच मला एडिटिंग करायला टाईम भेटतो. तर त्याच्यामुळं मला तेवढ्या बाबतीत तुम्ही प्लीज इग्नोर करा बॅकग्राऊंडच्या आवाजाला. तर आता बघू शकता इथे मी ना हे जे आहे ते पलटी करून दाखवली आहे तुम्हाला. आणि खूप छान असं, आणि यालाच जर तुम्ही चैन बसवली तर हे सुद्धा तुम्हाला एकदम छान परफेक्टली होऊन जातं आणि छान असं आपला बॅग तयार होते. तर अशी जरी तुम्हाला विकायची असेल तरीसुद्धा. तर आता इथे एक काटापिन घेतलेली आहे मी. तिला जे हे आहे ना मी ब्लाऊजची हे घेतलेले आहेत बरं का, बंद दोरी काही म्हणा तुम्ही, तर ती घेतलेली आहे. कारण की मी ते वेळ नव्हता त्याला आपल्या कपड्याचे बनवण्यासाठी. तुम्हाला जर कपड्याच्या डोर बनवायचे असतील तर तुम्ही तीसुद्धा यूज करू शकता. तर मी इथे रेडीमेड जे असते तर ती घेतलेली आहे. आणि ती अशा प्रकारे आपण पर्कलमध्ये कसं ना दोरा घालतो त्याप्रमाणे इथे घातलेला आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे. आणि आता त्याला मी एक दोरी बसवलेली आहे. आतमध्ये ना एक मार्किंग करून इकडून एक आणि इकडून एक अशा प्रकारे दोरी बसवून घेतलेली आहे. ते हँड करण्यासाठी, म्हणजे हातामध्ये घेण्यासाठी तर अशा प्रकारे लावून घेतली आहे. तीच दोरीचा मी उपयोग केला आहे. तुम्हाला जर दोरी घरीच बनवायची असेल तर तुम्ही तीसुद्धा बनवू शकता, त्यानेसुद्धा खूप छान फिनिशिंग येते. आणि लवकरच मी काटापदराची जे साडीचा असतो ना कपडा त्यापासून बॅग कशी बनवायची ना तर त्याचीसुद्धा हे करणार आहे, व्हिडिओ बनवणार आहे. कारण संक्रांतीच्या खूप जास्त ऑर्डर आहेत.
बनवायच्या, तर त्या कंप्लीट करताना मी तुमच्यासोबत नक्कीच व्हिडिओ शेअर करेन. आणि तुम्हाला माझे शॉर्ट व्हिडिओसुद्धा पाहायला आवडतील का, माझे ब्लॉग बघण्यासाठी आवडतील का ते सुद्धा मला नक्कीच सांगा. आणि बघू शकता इथे आता मी एक कपडा घेतलेला आहे आणि त्याला घेतलेला आहे आणि 3-3 इंचचा तो कट केला आहे. आता त्याला आपण लटकन बसवणार आहोत अशा प्रकारे. तर बघू शकता इथे त्रिकोणी समोशाचा आकार देऊन घेणार आहे मी अगोदर आणि मग नंतर त्याला अशा प्रकारे स्टिच करून घेणार आहे. तर तुम्हाला इथे दोरीसुद्धा हे लटकनसुद्धा तुमच्या चॉईसनं तुम्ही बसवू शकता वेगळे, असेसुद्धा छान दिसतात. कारण की आपण लेस वगैरे लावल्याच्या नंतर अगदी छान असे आपला बटवा दिसतो. त्यामुळे सिम्पलसुद्धा लावले तरी खूप छान दिसतं, पण तुमच्या चॉईसनुसार तुम्ही करू शकता कसं आवडतं तसं. तर बघू शकता आता इथे माझं जे आहे ना ते लटकने सुद्धा बसून तयार झालेले आहेत. तर तुम्हाला फायनल रिझल्टसुद्धा मी दाखवणार आहे कशा प्रकारे झाले. आणि ती जे आज मी हे बटवा बनवला आहे तो तो शिवून घेतलेला आहे खेळायला आणि त्यामध्ये तो सर्व वस्तू ज्या आहेत त्या त्याच्या आवडीच्या ते ठेवतो छोट्यांना आणि त्याला खूप जास्त आवडतं ते खेळायला आणि संक्रांतीलासुद्धा हे वाण द्यायला म्हणून खूप छान आहेत. तर ते ऑर्डर जे आहेत ना आता बाकीचे राहिलेले, तर मी त्याचे व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. आणि आपल्याला 500 बटव्याचा जे आहे तर या 4 बायकामध्ये 500चं ऑर्डर आलेले आहे. 500 प्लस पाहिजे आहेत त्यांना या बटवा बनवून, तर ते सुद्धा तुमच्यासोबत लवकर शेअर करणार आहे. तर तुम्हाला ह्याचासुद्धा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्याला अजिबात विसरू नका. तर thank you for watching, bye.